चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण सात, पुनर्विवाह. मी शारदा सदनात असताना माझे वडील मला भेटावे म्हणून पुण्याला आले. ते कर्वे यांच्याकडे उतरले होते, कारण कर्वे त्यावेळी फर्ग्युसन कॉलेजात प्रोफेसर होऊन पुण्यात राहण्यास आले होते. ह्यापूर्वी त्यांची पहिली बायको वारली होती. तरी बिऱ्हाड चालूच होते, कारण घरी चार पाच मुले होती. बायकोची बहीण कर्व्यांकडेच असे व मुलांचे पाही. तेव्हा ते चित्रशाळेसमोरच्या मेहेंदळ्यांच्या वाड्यात राहत. तेथे माझे दादा मधून मधून जात. सुप्रसिद्ध पुरुषोत्तमदास ठाकूरदास हे दादांचे विद्यार्थी. त्यांना बरोबर घेऊन दादा कोकण प्रांत दाखवण्यास गेले होते. तेव्हा जाताना ते पुण्यात आले होते. मी मुंबईत सदनात असताना कर्वे केव्हा तरी रमाबाईंकडे येत. त्यांची व आमची घरची ओळख आहे हे रमाबाईंना माहीत होते. पुण्यास केव्हा तरी कर्व्यांच्या घरी जाण्याची मला परवानगी होती. दादा किंवा बाबा आले म्हणजे मी भेटावयास जात असे. जेवण झाल्यावर दादांकडील पत्र वगैरे गोष्टी सुरू झाल्या. बाबा म्हणाले, का हो, तुम्ही पुन्हा लग्न करणार नाही का? त्यावर उत्तर मिळाले, आपण जमले तर विधवेशीच लग्न करावे असा विचार ठरवला आहे. बाबांना हे ऐकून आनंद झाला, कारण त्यांना पहिल्यापासून मला कोठेतरी दूर नेऊन कुमारिकाच आहे असे सांगून माझे लग्न करून टाकावे असे वाटत होते. मी त्यांची पाठ पाय चेपी. त्यावेळी ते ह्याबद्दल मला विचारीत, पण मी म्हणे, नको बाबा, तोही मेला तर मी आपली सासरी काम करीन, तर सारे आयुष्य निघून जाईल. कर्व्यांचा निश्चय ऐकून बाबांना आनंद झाला. त्यांना माझे लग्न व्हावे असे वाटे व ही योजना रामानेच घडवून आणली असे त्यांच्या मनाने घेतले. दुसऱ्या दिवशी बाबा मला भेटण्यासाठी सदनात आले. तेव्हा मी बागेला पाणी घालीत होते. शिवरात्रीचा दिवस. बाबांना बाईंनी रामफळ वगैरे खावयास दिले. तेव्हाच बाबांनी माझ्या पुनर्विवाहाची गोष्ट काढली. मी पुन्हा लग्न करण्यास तयार व्हावे असे सुचविले व माझा रुकार मिळविला. हे कर्व्यांना समजताच त्यांनी आई वडिलांची संमती मिळवण्यास बाबांना सांगितले व ते त्याप्रमाणे मुरुडास जाण्याकरिता मुंबईस गेले. परंतु या पुनर्विवाहात आपले अंग आहे असे लोकांना समजले तर आपल्याला पुढे त्रास होईल असे वाटून त्यांनी मुरुडास न जाता देवरुखचाच रस्ता सुधारला. इतक्यात दादांचे लग्न पुण्यात झाले.
त्यांची पहिली बायको मेली होती. त्यांनी मात्र परत एका प्रौढ कुमारिकेशीच लग्न केले. त्या लग्नाच्या वेळी कर्व्यांनी स्वतःच्या पुनर्विवाहासंबंधी त्यांना सांगितले. त्यांना ते तितकेसे आवडलेले दिसले नाही. दादांच्या लग्नाचे जेवण आटोपल्यावर कर्वे मला भेटण्यास सदनात आले. ते म्हणाले, मी गरीब आहे. पंडिता रमाबाईंकडे आहे तसे माझ्याकडे नाही. तुला जर माझी गरिबी पसंत असेल तर तुझ्या वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे तुझ्याशी लग्न करण्याची माझी तयारी आहे. मी माझी तयारी दर्शवली व आम्ही दोघांनी लग्न करण्याचे ठरविले. त्यानंतर कर्वे स्वतः कोकणात गेले आणि आईला व वडील भावाला त्यांनी आपला विचार कळविला. लग्न करायचं झालं तर विधवेशीच करीन, नाही तर तसाच राहीन, असा कर्व्यांचा निश्चय पाहून उभयतांनी त्यांना संमती दिली. तेव्हा ते परत पुण्यास आले. कोकणातून परत आल्यानंतर कर्वे बाईंकडे आले. बाई म्हणाल्या, तुमचं दोघांचं लग्न ठरलं हे पाहून मला आनंद वाटतो, पण तुम्ही गोदूबाईच्या नावानं तीन हजार रुपये केले पाहिजेत. कर्व्यांनी ते कबूल केले. लग्न झाल्यावर कैलासवासी प्री आगरकर ह्यांच्या साक्षीने माझ्या नावे पॉलिसीपैकी तीन हजार रुपये ठेवण्याचा कायदेशीर लेख करून दिला. कर्व्यांशी माझे लग्न व्हायचे ठरले तेव्हा रमाबाईंना ते तितकेसे आवडले नाही. त्या म्हणाल्या, कर्वे ह्यांची प्रकृती चांगली नाही, ते वाळके दिसतायत, तुझ्यापुढे लहान वाटतात. पहिला बारा वर्षाचा मुलगा आहे, पगार थोडा, तेव्हा सर्व विचार कर व मग त्यांच्याशी लग्न कर. निदान एक वर्षभर तरी थांबलीस तर बरं होईल. त्यांच्या म्हणण्याचा हेतू हा की कर्वे तोपर्यंत तरी जगतात की नाही, प्रकृती आहे इतपत तरी राहते की नाही ते पाहावे. हे विचार मलाही बरोबर वाटत वाटे. मी बाबांचे ऐकले नाही तर काही हरकत नाही, पुनर्विवाहच कशाला हवा, मी माझे कोठेही करू शकेन. पण दुसरा विचार मनात येईल, मी जर पुनर्विवाह केला तर माझ्या आप्तमंडळींना जवळ करता येईल, त्यांना मदत करता येईल. माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी बाळी ही परांजाप्यांना दिली होती. ती दोघे कर्व्यांजवळच होती. माझी बहीण कृष्णी ही सुद्धा विधवा होऊन मुलांसह देवरुखास आली होती. त्यांचे पुढे काय होणार, त्यांना कोण मदत करणार? मला सत्ताविसावे वर्ष पुरे होत आले होते. शाळेत फक्त पाच वर्ष ठेवण्याची मुदत, तेवढ्यात शिकणे व्हावे तितके झाले नाही तर मला कोठे चांगली नोकरी कशी मिळेल?
तेव्हा शेवटी असे ठरवले की बाबांचे म्हणणे ऐकून परत उडी टाकून किंवा नशिबाची परीक्षा पाहावी आणि मी कर्वे ह्यांच्याशी पुनर्विवाह करावा असा निश्चय केला. कर्वे माझ्याशी पुनर्विवाह करणार ही बातमी कर्व्यांची मेहुणी अक्का हिला समजली. तेव्हा ती कर्व्यांना म्हणाली, तुम्ही पुनर्विवाह करणारच तर तुमचे मुरुडचे शेजारी मोरोपंत काळे ह्यांची मुलगी द्वारकी शारदा सदनात आहे, तिच्याशी का नाही करीत? द्वारकी अक्काच्या विशेष परिचयाची होती. तेव्हा तिच्याबरोबर लग्न झाल्यास आपल्याला घर सोडून बाहेर दुसरीकडे जायला नको असे तिला वाटले असावे. पण द्वारकी शरीराने सुदृढ नव्हती व प्रकृतीने यथातथाच, आणि पुढे ती लवकरच वारलीही. ह्या सर्व बाबतीत मला आश्चर्य वाटते बाबांचे. त्या काळच्या मानाने पाहिले तर त्यांनी माझ्या लग्नाची खटपट करावी हे नवलच. बाकी माझे बाबा इतरांच्या मानाने जरा पुढारलेलेच होते. त्या काळी महारांची सावली पडणे हे सुद्धा पाप विटाळ असे मानित. त्यावेळी लोकांना न भीता माझे बाबा महारांना ओटीजवळ बोलावीत व त्यांना ताक पाणी काय हवे ते देत. मला वाटते त्यांना इतर धर्मापेक्षा माणुसकी हाच धर्म माहीत होता आणि त्याच विचाराला धरून त्यांनी माझ्या लग्नाची खटपट केली असावी. पूर्वीच्या जुन्या लोकात दोन वेगळे पंथ असत. काही अगदी कर्मठ, स्नान संध्या वेदपठन ह्यातच गुंग. दुसरे भक्तिमार्गी. भक्तिमार्गी लोकांचे विचार त्या काळच्या मानाने पुढारलेले असत. त्यापैकीच माझे बाबा होते. मी लहानपणी देवाच्या पूजेचे करीत असे, तसेच विधवा होऊन घरी परत आल्यावर सुद्धा करू लागले. ते बाबांना चालत असे. ते म्हणत, अगं त्या देवानंच तुला विधवा केली आहे, त्याला हे चालवून घेतलंच पाहिजे. बरेच दिवस हे इतर लोकांना माहीत नव्हते. ते केव्हा तरी एकदा समजले. आमचे उपाध्ये म्हणाले, हा भ्रष्टाकार घरात नको. बाबा म्हणाले, हे पहा, हे मला चालतं, माझ्या देवाला चालतं, तुम्हाला नसेल चालत तर तुम्हीच इकडे येऊ नका कसे. दादा मात्र आमच्या लग्नाला राहिले नाहीत. त्यांच्या लग्नानंतर पंधराच दिवसांनी आमचे लग्न झाले, पण ते निघून गेले व त्यांनी लग्नाला हजर राहण्याचे टाळले. मग उगीच लोकांचा त्रास होऊ नये म्हणून की काय न कळे. अकरा मार्च अठराशे त्र्याण्णव रोजी आमचे लग्न व्हायचे ठरले.
जुन्या विधीप्रमाणे लग्न समारंभ पार पडला. मालवणच्या भिकंभट वझे नावाच्या वैदिक ब्राह्मणाने आमचे लग्न लावले. अकरा मार्च ही शारदा सदन निघाल्याची तारीख. त्या दिवशी सदनाचा वाढदिवस होता. त्यानिमित्त संध्याकाळी आम्ही सदनात गेलो. मी बाईंची लाडकी होते, त्यामुळे लग्नाच्या निमित्ताने त्यांनी त्याच वेळी मोठा समारंभ केला. बरीच मंडळी जमली होती. जेवणाला मोतीचुराचे लाडू केले होते. पापड फेण्यासकट सर्व तयारी तिथल्या मुलींनी केली होती. चहाच्या वेळी वेडिंग केक वगैरे होता. मोठा थाट झाला. सर्व मंडळी एकाच पंक्तीला जेवलो. तेव्हापासूनच जातीभेदाची कल्पना माझ्या मनातून जाऊ लागली आणि आज तर मनुष्यजात ही एकच आहे व त्यात फरक नाही असे मला वाटते. आमची जेवणे आटोपली. नंतर बक्षिसे देऊन, गाणी गाऊन शिक्षक, विद्यार्थिनी, पाहुणे मंडळी या सर्वांनी प्रेमाने आशीर्वाद दिले. बाईंनी मला दागिने व लुगडी दिली. तसेच आपल्या जावयाला, कर्व्यांना कपडे दिले. त्यावेळी मुलींना सांगितले, तुम्हापैकी कोणाला वाटेल की लग्न केलं की बाई असा थाट करतात, पण असं मनात आणू नका. हे कार्य पहिलं आणि शेवटलंच. ह्यावेळी आमच्या शेजारी बसलेले डॉक्टर भांडारकर कर्व्यांना म्हणाले, तुम्ही बायकोचं नाव काय ठेवणार ते उखाणा घेऊन सांगा. तेव्हा कर्व्यांनी उखाणा घेतला. तो असा: सदनाचे उपकार मजवर झाले फार, सदनाचे उपकार मजवर झाले फार, आनंदीने फेडायला असावे तयार. ते शब्द अजून माझ्या मनात आहेत. मी कर्व्यांचे नाव कधीच घेतले नाही, कारण धोंडो हे नावच मला आवडत नसे. त्यामुळे मला कोणी किती अडवले तरी मी नाव घेण्याचे टाळीत असे. मात्र नवऱ्याचे नाव घेतले तर आयुष्य कमी होते ही जुनी कल्पना मला खरी वाटत नव्हती. लग्नाच्या पूर्वी मी कर्व्यांना इतरांप्रमाणेच अण्णा म्हणत असे, पण लग्नानंतर काय म्हणणार? तेव्हा बाईंनी सुचवल्यावरून मी कर्वे म्हणू लागले. अशा रीतीने सदनातील समारंभ आटोपल्यावर सदनातील विद्यार्थिनी व पाहुणे मंडळी ह्यांची सभा झाली. अभिनंदनाची भाषणे झाली. त्यावेळी तेथील मुलींनी केलेली गाणी म्हटली. त्यातून जसा काही आम्हाला उपदेशच केला होता. ती गाणी कर्व्यांच्या आत्मवृत्तात आहेतच, पण मुद्दाम येथे देत आहे.
पहिलं गाणं आहे, आनंद झाला फार आम्हाला आनंद झाला फार, प्रिय भगिनी गे गोदूबाई सुखी करी संसार. जन अपवादा न गणुनी सखये केला योग्य विचार, वाहवा करतील सृजन तुझी गे करतील साह्य अपार. तुम्हा उभयता प्रभू सुख देवो करा तुम्ही उपकार, आनंद झाला फार आम्हाला आनंद झाला फार. दुसरं गाणं, नांदा सौख्य भरे प्रसन्न हृदये या सृष्टी माझी तुम्ही, लोका साह्य करून कीर्ती मिळवा इच्छित असो या आम्ही. दुष्टांची वचने मना न गणुनी सद्वाक्य आनामनी, संपादा सुजनत्व की सुखद जे आहे खरे या जणी. सौभाग्यानुभास विन्मुख अशा हीन स्थिती ते जिला, स्वीकारून जियेस सैख्य जुळिले वैधव्य आली कळा. ऐशी एक अनाथ बालविधवाजी सिद्ध लग्नासया, झाली धैर्य धरुणी जी भगिनींनो चिंता तियेच्या जया. नांदा सौख्य भरे प्रसन्न हृदये या सृष्टी माझी तुम्ही, लोका सहाय्य करून कीर्ती मिळवा इच्छित असो या आम्ही. तिसरं कडवं, दिनोद्धार प्रभो सुरक्षितपणे राखी नव्या जोडप्या, व्हावे सहाय्य तया कडुनी करवी दिनावरी सत्कृपा. वैधव्याग्नित शेकडो बुडती ज्या प्रारब्ध योगे स्त्रिया, ज्याते मानिती तुच्छ आर्यजन त्या रक्षी करुणी दया. बाईंनी चैतक घोड्याच्या गाडीतून आम्हा दोघांना घरी पोचविले व मी पुन्हा संसारात पाऊल टाकले. पुढच्या प्रकरणात सांगितल्याप्रमाणे मी दोन तीन वेळा माहेरपणासाठी शारदा सदनात गेले, पण पुढे शारदा सदन पुण्यातून गेलेच, कारण इकडच्या मंडळींचा शारदा सदनावर राग झाला. रमाबाईंच्या शाळेत काही मास्तरणी आपल्या धर्माच्या नव्हत्या, ज्यांना पुढे आपला समाज जवळ करणार नाही अशा चुकून फसलेल्या गरीब विधवा दिसल्या तर त्यांना त्या ख्रिस्ती बायका जवळ घेऊन दोन्ही धर्माच्या गोष्टी सांगत. त्या म्हणत, ह्या तुमच्या धर्मात देवतरी कसेत, समाजही तसाच, मनुष्य चुकतो, ढोरं कधी चुकत नसतात, पण एकमेकांची चूक पोटात घातली पाहिजे.
तुमच्यात एकमेकांची चूक झाली तर मायेची माणसंसुद्धा कानाडोळा करीत नाहीत, उलट उजेड करून दाखवतात. असला समाज व धर्म कशाला? तुला पोटाशी धरतो त्या येशू प्रभूला शरण जा, म्हणजे मनाचा पालट होईल. त्यांचे दुःखी मन गोड बोलण्याकडे वळे व अशा काही मुली आपण होऊन ख्रिस्ती झाल्या. पण त्याचा आरोप पंडिता रमाबाईंवर झाला. तेव्हा पूर्वीचे सर्व सल्लागार मंडळी राजीनामा देऊन संस्था सोडून गेली. मग कैलासवासी गंगाधर पंत गर्दे, कैलासवासी सदाशिवराव केळकर, मिस सुंदराबाई पवार वगैरे दुसरी मंडळी आली. ती सर्व पंडिता रमाबाईंप्रमाणेच चालत. पण लोकांचा विश्वास उडाल्यामुळे बऱ्याच पालकांनी मुली काढून घेतल्या व हळूहळू मुलींची संख्या बरीच कमी झाली. पुढे शारदा सदन पुण्यातून केडगावास गेले व माझा संबंध अजिबात तुटला. तुम्ही ख्रिस्ती व्हावे असा प्रत्यक्ष उपदेश त्यांनी कधीही केला नाही. आडून आडून त्या पाहत की काही बोटचेपे आहे की काय, पण आम्ही दोघे ख्रिस्ती धर्माकडे वळत नाही असे पाहून रमाबाईंनीही पुढे आमचा नाद सोडला.
चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.